हाय सखीनो, श्री स्वामी समर्थ. बाप्पांना येण्यासाठी आता 3च दिवस राहिलेले आहेत आणि आपल्याला बुंदीच्या लाडवाची गौरीसाठी ऑर्डर आहे. तर ही मी बुंदी अर्धा किलो घेतलेली आहे. ह्याच बुंदीपासून आपल्याला बाप्पांना आवडणारे बुंदीचे मोदक सुद्धा करायचे आहेत आणि बुंदीचे लाडू सुद्धा करायचे आहेत. तर ते प्रमाण मी किती घेतलेलं आहे ते तुम्हाला पुढे कळणार आहे. आपण साखरेचा आधी पाक करून घेऊया आणि मग आमच्या घरी आता डेकोरेशन चालू आहे, कारण 3च दिवस म्हणजे 2च दिवस राहिले, सोमवार मंगळवार. तर आज संडे आहे, संडे नाईट पूर्ण डेकोरेशनसाठी मुलं आता घेणार आहेत आणि थोडं थोडं चालू आहे. थोडीशी क्लिप मी हे करेन. आम्हाला रात्री शंकरपाळ्या पण करायच्या आहेत, पण आता हे पहिले आधी लाडू कसे करायचे ते बघूया. आता या बाउलमध्ये मी अर्धा किलो ही बुंदी घेतलेली आहे. आपल्याला अर्धा किलोच साखर घ्यायची आहे आणि अर्धा लिटर पाणी घ्यायचं आहे. ह्याच बाउलनी मला पाणी घ्यायचं आहे, तर आपण आता पाणी घेऊया आणि पाक करूया. व्यवस्थित साखरेचं प्रमाण देते. ही बुंदी ह्याच्यामध्ये काढून घेते. साखर मी 400 ग्रॅम घेतलेली आहे. आता इथे अर्धा किलो बुंदी घेतलेली आहे आणि अर्धा किलोपेक्षा म्हणजे 400 ग्रॅम मी साखर घेतलेली आहे. जर तुम्हाला गोड लाडू आवडत असतील तर तुम्ही बरोबर अर्धा किलो साखर घ्यायची. आणि इथे कापलेले हे ड्रायफ्रूट आहेत आणि थोडंसं तूप घालायचं आहे नंतर आपल्याला. आता आपल्याला पाक करून घ्यायचा आहे. ह्या भांड्यामध्ये ही साखर आता टाकून घेते. आता पाणी किती घ्यायचं ते मी सांगते. आता साखर इथे मी 400 ग्राम घेतलेलं आहे, पण खूप जाडी साखर आहे त्यामुळे त्याचा पाक अगदी घट्ट होऊ शकतो. तर इथे मी पाणी बरोबर अर्धा लिटर घेतलेलं आहे आणि बाउलमध्ये बघाल तर साखर थोडीशी अशी कमी होती आणि पाणी तेवढंच आहे. म्हणजे जेवढं साखर घ्याल तेवढंच पाणी घ्यायचं आहे. मी थोडंसं एक्स्ट्रा घेतलेलं आहे कारण ही साखर जाडी आहे, त्यामुळे तो पाक असा घट्ट होऊ शकतो. अर्धा किलो बुंदी असेल तर अर्धा किलो साखर, कमी गोड हवी असेल तर 400 ग्रॅम साखर, पण पाणी तेवढंच अर्धा लिटर. ज्या बाउलमध्ये साखर घेताय त्या बाउलमध्येच पाणी सुद्धा घ्यायचंय. आता ही साखर विरघळू द्यायची. बुंदी तर मी गावावरून आणलेली आहे आणि बुंदी जर तयार असेल तर हे लाडू अगदी झटपट होतात आणि म्हणजे करायला अगदी सोपे आहेत. फक्त आपलं प्रमाण जमलं पाहिजे म्हणजे हे लाडू व्यवस्थित होतात. नाहीतर कोणाकोणाचं जर साखर जास्त झाली तर साखरेमुळे असं क्रिस्टल जमा होतात, म्हणजे ते लाडू खायला थोडेसे खसखशीत लागतात. आणि जर साखर जास्त लागू नये असं म्हटलं तर पाक असा थोडासा एक तारीख एकदम घट्ट होण्यापेक्षा अगदी एक तारीख होईपर्यंतच लगेचच बंद करायचा आणि आपल्या ह्या बुंदी टाकून द्यायच्या, म्हणजे बुंदी आपल्या मऊसूत आणि छान होतात.
पाक तयार झालेला आहे आपला. इथे हा थेंब जो आहे तो स्लोली पडतोय आणि तार धरल्यासारखं दिसतंय. तर आपला हा पाक तयार झालेला आहे. ह्याच्यामध्ये आपण बुंदी टाकून घेऊया. आपण बुंदी टाकलेली आहे आणि गॅस बंद करायचा आहे. गॅस बंद करायचा आहे आणि आपले आवडीचे ड्रायफ्रूट याच्यामध्ये टाकून घ्यायचे. मिक्स करून घ्यायचं. आता आपल्याला हे पातळ वाटत असेल पण हे पातळ नाही, ही बुंदी आहे ती पाक असा सोक करून घेते. आता ही बुंदी खाली उतरल्यानंतर, गॅसवरून खाली उतरल्यानंतर असं मिक्स करून घ्यायची. पाकामध्ये बुंदी मिक्स केल्यानंतरच हे चमचाभर तूप टाकते, म्हणजे ह्या लाडवांचा स्वाद खूप असा छान वाढेल. छान अगदी अरोमा येतोय तुपाचा. तूप टाकून झाल्यानंतर मिक्स केलेला आहे आणि इथे जायफळ आणि वेलचीची पावडर आहे ती मी टाकून घेते. आणि याच्यामध्ये केसर भिजवून तुम्ही केसरचं पाणी सुद्धा टाकू शकता. तर आता छान मी मिक्स करून घेते. अगदी चिमूटभर मीठ, तुम्ही एकदा टेस्ट करून बघा मीठ घातलेला लाडू आणि बिना मीठ घातलेला लाडू. मीठ घातलेला लाडू इतका रुचकर लागतो छान. हे मिक्स करून घेऊया. आता हे तुम्हाला मिश्रण पातळ वाटत असेल पण अजिबात पातळ नाही, ते नंतर घट्ट होऊन येतं आणि मग लाडू छान होतात. आता आपण थोडं अर्धा तास झाकून ठेवूया. अर्ध्या तासानंतर आपण लाडू वळायला घेऊया. जर पातळ मिश्रण असेल तर थोडंसं 10 मिनिटं ठेवायचं आणि मग लाडू करायचे. तुम्ही 1 तास सुद्धा ठेवू शकता. जसा पाक मुरेल तसे लाडू त्याप्रमाणे तयार होतात. आपण बघूया आता थोडंसं मिश्रण थंड झालंय, अगदी थोडंसंच झालंय, अजून थंड व्हायला पाहिजे. पण मी लाडू थोडासा असा वळून दाखवते. मस्त मस्त लाडू झालेला आहे. आणि तिकडे खूप दंगा चालू आहे डेकोरेशनचा. आता हे थोडेसे करून घेते आणि बाकीचे मी नंतर करते मिश्रण थंड झाल्यावर. मस्त आता आधी करून घेते. Time lapse, time lapse.
खूप सारे होणार आहेत, म्हणजे अर्धा किलो बुंदीचे 1 किलो लाडू होणार आहेत. आता लाडू थोडेसे केलेले आहेत, आता आपण मोदक करूया. मस्त मिश्रण झालेलं आहे, लाडू पण छान आणि मोदक पण छान होणार आहेत. साच्यामध्ये घट्ट अशी बुंदी भरून घ्यायची आणि असं काढून घ्यायचं. वाव मस्त, बाबा मस्त. असे छान छोटे छोटे मोदक करून घेते मी आणि बाकीचे मग सगळे तुम्हाला लाडू पण दाखवते आणि मोदक पण दाखवते. म्हणजे आपण अर्धा किलोचे लाडू करूया आणि अर्धा किलो बुंदीचे हे मस्त मोदक करूया, बाप्पांच्या आवडीचे मोदक. वा छान छान मस्त हे मोदक पण झालेले आहेत. आणि माझ्याकडे 2 साचे आहेत, एक मोठा साचा आहे आणि एक छोटा आहे. तर हा मोठ्या साच्यातला हा मोठा मोदक छान तयार झालेले आहेत. पिस्ता बदामचं डेकोरेशन करूया. म्हणजे अगदी छोटे छोटे ठेवलं तरी चालेल, आपण आतमध्ये पण ड्रायफ्रूट टाकलेलं आहे, तर हे असं टाकल्यानंतर अजून छान मस्त दिसेल. मोदक तयार झालेले आहेत. आता लाडू करणार आहे. हे मोदक बाप्पांसाठीचे तयार झालेले आहेत. आता ह्याच्यानंतर मी लाडू करणार आणि मुलांना खायला देणार आणि मग रिव्ह्यू बघूया. तर हे किती छान झालेले आहेत. बाप्पांचा नैवेद्य, बाप्पा एकदम खुश होणार आहेत. झाले पूर्ण लाडू करून झाले आणि बाप्पांना नैवेद्य पण दाखवला. आणि छान एक अर्धा किलो बुंदीचे 40 लाडू झालेले आहेत, म्हणजे मोदकचे आणि हे धरून. त्याच्यावरती बदाम पिस्ता असे टाकले की खूप छान डेकोरेटिव्ह हे लाडू तयार होतात. अर्धा किलो बुंदी असेल तर अर्धा लिटर पाणी आणि अर्धा किलो साखर, पण अर्धा किलोपेक्षा कमी साखर घेतली तर कमी गोड खूप छान होतात आणि अर्धा किलो पूर्ण घेतली तर ते क्रिस्टल जमा होतात आणि असे रसरशीत मोदक हे तयार होत नाहीत. छान मस्त मोदक तयार झालेले आहेत. बाप्पांना आवडणारे बुंदीचे मोदक तयार झालेले आहेत. बुंदीचे लाडू सुद्धा तयार झालेले आहेत आणि खूप छान झालेले आहेत. म्हणजे लाडू केलेले आहेत ते मी आता मुलांना खायला देणार आहे, मुलांचा रिव्ह्यू बघणार आहे. आणि हे आता बाप्पांना आपल्या नैवेद्य दाखवते, म्हणजे आपल्याला खायला आणि गौरी गणपतीला ठेवायला मिळतील. तर हे बाप्पांसाठीचे मोदक खूप सारे करायचे आहेत अजून. मी फक्त व्हिडिओसाठी इतकं करून दाखवलेलं आहे. माझं मिश्रण अजून थोडंसं जास्त आहे, तर ते मी लाडू आणि मोदक करणार आहे. बाहेर मुलांचं डेकोरेशन चालू आहे आणि मी झटपट बनवलेले आहेत हे बुंदीचे मोदक आणि बुंदीचे लाडू. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, खूप साऱ्या मैत्रिणींना शेअर करा. माझा नंबर तुमच्याकडे असेल तर तुमच्याकडे डेकोरेशन काय केलेलं आहे ते फोटो जर मला पाठवले तर अति आनंद होईल. आणि आमच्या घरी सरप्राईज डेकोरेशन आहे, मुलं बनवत आहेत, तर तेही तुम्हाला पहिल्या दिवशी व्हिडिओ येईल, तर ते पण डेकोरेशन तुम्हाला पाहायला मिळेल. अशाच वेगवेगळ्या रेसिपी तुम्हाला पाहायला मिळतील. जसा वेळ मिळेल तसा WOW MOM व्हिडिओ देण्याचा प्रयत्न करते. तुम्ही व्हिडिओला खूप छान प्रतिसाद देतात, त्याबद्दल धन्यवाद. Thank you. Shri Swami Samarth. भेटूया आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये. हे लाडू कसे झालेले आहेत मुलांना रिव्ह्यू विचारते. चला, ए लड्डू लड्डू प्लीज हे लाडू खाऊन सांगायचं. ओ तू लाडूच बघते. कोण खाणार लाडू? गोड खाते का बुंदीचे लाडू?
नाही नाही नाही, तो नवीन आलाय पाहुणा. आम्ही इथं असतो. एक मिनिट.
तू गोड न खाणारीला ते
8 8 8 8 केले आणि नंतर त्याच्यामध्ये 4 4 4 4 4 केले, 4 4 4 सेम मार्क केलं.
हे छान झालंय.
हमको
मग त्याच्या मिडल मधून 2.5 2.5 2.5 2.5 2.5 असं करत.
तेच तेच सेम सेम.
हा. ते तरी होऊन जाईल.
जास्त गोड नाही ना, कारण मी साखर थोडीशी कमी केली, अर्धा किलो घालायची असते.
बुंदी का
ए एक मिनिट, त्या लाडूला देते. हे कसं खरंच छान झालंय.
वो मैंने उसने अभी, हाँ
वो कार्टून का थोड़ा फ्लेवर है,
ए बघ तिचं मॅचिंग आहे ते बघ लाडू.
थोड़ा ग्लू होगा उसमें तो खा लेना.
ग्लू होगा तो खा.
ना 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 ना.
बोलते लड्डू को देते.
आपने पूरा बनाया क्या आंटी स्क्रैच से?
अभी
नहीं नहीं, एक ही बना है, बाकी सब
स्टोर बॉट.
बूंदी भी आपने बनाया क्या?
नाही नाही, बुंदी विकत आणले, पण बुंदी बनवू शकतो आम्ही अशी.
हम्म. हम्म.
बुंदी अशी बुंदी भेटत भेटतंय
अच्छा आंटी.
ओके, thank you.
भेटते ती वाली.
हा पुरा क्या खाओ पुरा.
म्हणजे काय असतं असं मेल्टेड
ते काय सांगायची गरज नाही.
स्मूथ झालेत ना, छान.
कडक कडक भेटत असेल ना, कडक कडक भेटत असेल ना.
ओके. ए बुंदी आले, तू आलेलीस किचनमध्ये.
हा हा हा.
काय
तू पण सांगायची.
हॅलो.
व्हाइट कलर का टेप रहेगा ना, तो वो ऐसा ऐसा ये देखो इसमें,
हाँ बोल. हाँ दादा बोल.
काय
बट ये व्हाइट व्हाइट नहीं है ना.
छान झालं.
छान झाले? ओके.
मस्त आहे.
लाडूच्या आवडीचा लाडू.
नहीं लेंगे, नहीं लेंगे आओ.
आईब्रो टेप
नहीं.
आयब्रो नहीं यार, एब्रो.
तू वो देगी ये देगी.
हे लाडू आवडला?
ए बघ ग,
बाय बाय.
मस्त एकदम फ्रेश फ्रेश मेल्ट होतोय.
ऐसा करू शकते क्या? कौन सा ये नॅचरल?
बंद कर देता हूँ तो प्रोग्रेस ही नहीं होता.
तू ॲक्च्युली बाहेर चला जा, हो जाएगा.
मैं वही बोल रही हूँ.
खरंच खूप छान आहे.
इधर से जा, हमारा प्रोग्रेस हो जाएगा.
खरंच. मी बुंदी कधी खात नाही, बुंदीचे लाडू, पण हा खरंच खूप छान आहे.
हा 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 हा. गणपती बाप्पा मोरया!